नमस्कार. आज आपण भाषा समृद्ध वातावरण म्हणजे काय आणि ते कसं निर्माण करावं हे पाहणार आहोत. मुलांच्या भाषा विकासात भाषा समृद्ध वातावरणाची भूमिका फार महत्त्वाची असते. अंगणवाडीत आपल्याकडे येणाऱ्या मुलांच्या घरी कदाचित त्यांना असं वातावरण मिळणार नाही. त्यामुळे अंगणवाडीत मुलांना असं वातावरण निर्माण करून देण्याची अधिक मोठी जबाबदारी आपल्यावर आहे. भाषा समृद्ध वातावरण म्हणजे असं वातावरण की जिथं मुलांना तोंडी व लेखी भाषा स्वेच्छेनं, उत्स्फूर्तपणे विविध हेतूंसाठी वापरून पाहण्याच्या संधी उपलब्ध आहेत. अंगणवाडीत या संधी कशा देता येतील ते आता आपण बघणार आहोत. मुलांना अंगणवाडीत स्वतःच्या घरच्या भाषेत मुक्तपणे बोलता यावं. मुलांना एकमेकांशी बोलता यावं आणि यासाठी लहान गटात खेळण्याच्या संधी मिळाव्यात. वर्गातील गाणी, चित्र, सूचना, मुलांचं लेखन हे सगळं मुलांना सहज वाचता येईल अशा उंचीवर लावलेलं असावं. अधूनमधून मुलांचं लक्ष भिंतीवरील मजकुराकडे वेधून घ्यावं व ते वाचायला प्रोत्साहन द्यावं. मुलांना आपापलं नाव ओळखून आपली आपली हजेरी लावण्याची संधी द्यावी. मुलांना परिपाठाच्या वेळी बातमी सांगण्यास प्रोत्साहन द्यावं. वर्गात पुस्तकाचा कोपरा जिथे असावा तिथं मुलं जाऊन केव्हाही पुस्तकं बघू व वाचू शकावीत. वर्गामध्ये कोरे कागद किंवा पाटकोरे कागद, तेलखडू, स्केच पेन, पेन्सिली इत्यादी उपलब्ध असावं. मुलांना वर्गात विविध कोपऱ्यात विविध अनुभव द्यावेत. तसंच परिसरात फिरायला घेऊन जावं व आपल्या अनुभवाचं चित्र काढायला आणि त्याबद्दल लिहायला प्रोत्साहन द्यावं. मुलांना आपल्या चित्रांबद्दल व गोष्टींबद्दल काय म्हणायचं आहे ते लक्षपूर्वक ऐकावं. मुलांच्या मौखिक भाषा वापराच्या आणि चित्र काढण्याच्या, लिहिण्याच्या, वाचण्याच्या प्रत्येक प्रयत्नाचं कौतुकच करावं. आत्तापर्यंत आपण पाहिल्या त्या गोष्टी उदाहरणादाखल होत्या. त्यात तुम्ही इतर अनेक गोष्टींची भर घालू शकाल आणि अंगणवाडीचं वातावरण तुम्हाला भाषा समृद्ध बनवता येईल.
आता तुम्हाला मी आणखी एक छोटीशी व्हिडिओ क्लिप दाखवणार आहे. एका बालशाळेमध्ये प्रत्यक्ष तयार झालेलं लेखन समृद्ध वातावरण आणि त्याच्यामध्ये मुलं आणि शिक्षक काय काय करत असतात याबद्दल आपण ही एक फिल्म बघणार आहोत.
मुलांच्या परिसरात लेखी भाषा असणे आणि मुलांनी ती वाचून तिचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणे यातूनच पुढे मुले लिहिण्या वाचण्याकडे वळतात. बालशाळेच्या वर्गात आपण मुलांना अशा संधी उपलब्ध करून देऊ शकतो. या वर्गात लेखी भाषा कुठे कुठे दिसते आणि मुले ती कशी वाचतात ते पाहू.
आपल्या सगळ्यांच्या वर्गामध्ये वाचनालय असतं, हो की नाही? तिथे आपण काय करतो? स्वरानी हात वर केला म्हणून तिला विचारलं मी.
आपण पुस्तक वाचताना शांतपणे बसून पुस्तक वाचतो.
अगदी बरोबर आहे, शांतपणे बसून पुस्तक वाचतो. तर पण आपण वाचनालयात वाचतो, आणखीन वर्गामध्ये काही वाचतो का?
हो, गाणी वाचतो.
कुठे लिहिलेली असतात गाणी?
तिथे.
शाबास, भिंतींवरती आपल्या गाणी लिहिलेली असतात. अजून काय?
भिंतीवरती पण बोर्डवरती पुस्तक पण आणि गाणी पण.
पुस्तकं, गाणी, अजून काय वाचू? कधी कधी ताई तुम्हाला काय वाचून दाखवतात? सकाळी आल्याबरोबर काय वाचून दाखवतात?
गोष्ट वाचतो.
त्याच्या आधी
कॅलेंडर.
अगदी बरोबर आहे, कॅलेंडर वाचतो. आणि काल अजून देवकी त्यांनी आज आपल्या वर्गात कोण कोण काम करणार आहे, आपण मुक्त खेळ खेळत असताना कुठले कुठले नियम असतात, हे सगळं आपण वाचतो की नाही? आणि मग तुम्ही ज्या गोष्टी लिहिता आणि ताई ज्या भिंतीवर किंवा बोर्डवर लावतात त्या पण आपण वाचतो. म्हणजे खूप खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्याला वाचायला मिळतात वर्गात आले. आज आपण आधी गोष्टीपासून सुरुवात करूया बरं का. तर ह्या बोर्डवर स्वरा आणि नूतन दोघींनी लिहिलेल्या गोष्टी आहेत. स्वरा, वाचून दाखव गोष्ट आम्हाला तुझी.
राजू शाळेत जात असतो आणि मीना घरचं काम करत असते. ती आणि मीना एक सकाळी म्हणते की राजू, आपल्याला आता उद्या सुट्टी आहे ना, तर तू माझं काम करायचं आणि मी तुझं काम करणार. ती म्हणते, तो राजू म्हणतो की बर. तर मग मी सकाळ होती, मीना उठते आणि मिठू, त्याचा मिठू मित्र असतो ना, त्याला म्हणते की राजूला उठव, त्याला अजून चूल पेटवायची, अंगण झाडायचे. तर मग राजूला तो म्हणतो की काम करायचं आहे राजू, उठ लवकर. मग तो कसा तरी उठतो आणि चूल पेटवायला जातो आणि त्याच्या सगळ्या डोळ्यात आणि कानात धूर जातो आणि मग अंगण साफ करायला जातो. अंगणमध्ये वरचीवर झाडू मारतो आणि बास म्हणतो आणि मीनाला आई जास्त समान त्या त्या दोघांना. मग आई मग राजूला ती म्हणते की आता मग राजू म्हणतो की आजी, आता मीनाला पण जास्त द्यायला पाहिजे. ते मग त्या दोघांना समान देतात ते.
शाबास. पण एवढी मोठी तू गोष्ट सांगितली, मग एवढ्याशा कागदावर कशी काय ग लिहिलीस?
पुरली नाही म्हणून मी तुम्हाला नुसती गोष्ट सांगितली.
पुरली नाही जागा म्हणून नुसती गोष्ट सांगितली. पुढच्या वेळेला ना ताईंना म्हणावं, ताई माझी गोष्ट अजून व्हायची आहे, मला अजून दुसरा कागद द्या. हां, खूप छान गोष्ट सांगितली. Thank you. टाळ्या सगळ्यांना. आता आम्हाला नूतन गोष्ट तिची वाचून दाखवणार आहे.
पिताईंचा वाढदिवस होता तेव्हा फुगे आणलेले होते.
नूतनने वाचताना डावीकडून उजवीकडे बोट फिरवले. वरची ओळ वाचल्यावर खालची ओळ वाचली. त्यावरून तिला लेखी भाषेची जाण असल्याचे कळते.
कोणीतरी वाचून दाखवायची आहे. कुठे लिहिलेली आहे बरं कविता?
तुमच्या मागे.
माझ्या मागे आहे ना, तू वाचून दाखवतेस?
दोन होती अंडी, त्यांना लागली थंडी, रात लागले वाजायला, अंडी लागली नाचायला, नाचता नाचता टक्कर झाली, दोन्ही अंडी फुटून गेली. आईने केले आमलेट मस्त, मुलांनी केले खाऊन सुस्त.
शाबास, व्हेरी गुड. आपल्या वाचनालयामध्ये एक नियम लिहिलेला आहे,
हळू आवाजात बोलायचं.
हळू आवाजात बोला. तर असं वाचनालयात कुठे लिहिलेलं आहे, कोण वाचून दाखवेल? हां नूतन, तू वाचून दाखवतेस? जा वाचून दाखव.
मित्रांशी हळू बोला.
हे बघ, परत बोट ठेव. मित्रांशी हळू आवाजात बोला.
सूचना वाचून घेताना बाई मुलांना आवाज आणि शब्द यांच्यातील एकास एक संगती दाखवतात.
आता तू वाच.
मित्रांशी हळू आवाजात बोला.
शाबास, ये. इथे ना मागच्या याच्यावर ब च्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. ह्याच्यापैकी कोण आपली गोष्ट वाचून दाखवणार? तू वाचून दाखवतेस? दाखव वाचून.
ब ब नी सुरू होणारा बाबा.
कुठे आहे बरं बाबा?
वरनं सुरुवात करते.
इथे.
ब ब बाबा.
Very good.
परत ब ब बदक.
बदक कुठे आहे बरं?
अनुष्काला अजून वाचता येत नाही, म्हणून ती ब चे शब्द आठवून आठवून सांगत आहे.
ब ब ब ब बदक. ब ब
परंतु शब्द आणि आवाज यांच्यातील एकास एक संगतीची जाणीव असल्याने ती शब्दांवर बोट ठेवून वाचते आहे.
ब ब र ब ब काय बर बर ब ब ब र.
बरोबर, शाबास, बरोबर वाचते.
ब
12
बा रा.
र.
12.
बा रा.
ब रा.
बा रा.
बा रा.
Very good.
पाठीवर.
ही वाली का?
गोष्ट, तुझी गोष्ट बघ बरं कुठे लिहिलेली आहे.
ब असतं, त्या पुढं जातं, त्याला बदक भेटतो. मग तो बाजू पुढं जातो, त्याला बाटली दिसती एक. मग तो बाजू पुढं जातो, त्याला उंदीर भेटतो, पुढं जातो.
आपले म्हणणे मांडण्यासाठी मुले बोबडी अक्षरे आणि चित्रांचा वापर करतात.
शाबास. आता माझ्या मागे एक गमतीदार गोष्ट आहे बरं का. ह्याच्यामध्ये शब्दच नाही आहेत, तरी आपल्याला ह्याची गोष्ट वाचता येईल का?
हो, सावकाश.
तू वाचून दाखवतोस का?
ती तिथं झालेलं अंड होतं, त्यातनं ती अंडनी त्यातनं आली निघली.
दाखव कुठे अळी आहे. अंड अळी आणि मग
आणि ती ॲप्पल खाल्ला, नंतर पेरू खाल्ला आणि दोन पेरू खाल्ले आणि जांभळ 1 2 3 3 जांभळ खाल्ले आणि ही स्ट्रॉबेरी 1
एक.
1 2 3 4 4 खाल्ले त्यांनी. आणि ही 1
बरोबर आहे.
2 3 4 5 5 5 आणि 5 आणि 5 संत्री खाल्ले आणि एक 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 चॉकलेट खाल्ले.
5 संत्री. बापरे, मग मग काय झालं अळीला?
आणि फुगली.
चांगली फुगली आणि तिचं पोट दुखायला लागलं. मग तिने काय खाल्लं?
पान.
आणि मग कोश बनवला आणि कोशामध्ये 15 दिवस झोपून राहिली.
कोश कोश बनला आणि फुलपाखरू बनली. 15 दिवस झोपून राहिली, फुलपाखरू निघलं.
आणि मग कोशातून एक सुंदर फुलपाखरू निघालं. आले की नाही आपल्याला शब्दांशिवाय वाचता गोष्ट? हे बघ, सगळ्यात पहिलं काय आहे? अंड. तुला आता ह्याच्यात अंड शब्द कुठे सापडतोय का बघ.
अंड.
शाबास, अगदी बरोबर.
मुले जेव्हा चित्रांवरून गोष्ट सांगतात तेव्हा त्यांना चित्राच्या भाषेची जाण आहे हे कळते. कथेला सुरुवात, मध्य आणि शेवट असतो हे मुलांना माहीत असते. चित्रांची नावे सांगणारे शब्द चित्रांजवळ लावण्याची कृती मुलांना आनंददायी वाटते. त्यातून मुले शब्दचित्र संबंध शिकतात.